नीली परी पीली परी कमरे में बंद है. मुझे नाजिया पसंद है. चलो. पण मला माझ्या घरातलं माझा भाऊच असा बोलला या कमेंट्स तुमच्या वाचून, तर त्यांना सांग तेवढी तुमची सख्खी चुलती चांगली नसती ना, त्याच्याशी चांगली ती आहे. सो माझी फॅमिली पण तिच्याबद्दल यो विचार ठेवतं, ती मुस्लिम आहे म्हणून तुम्ही एवढा. सो स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज पण मी चाललो भिवंडीला. मी बहुतेक पावणे तीन वाजेपर्यंत जाईन इथनं. आता बारा वाजल्यात, थोडा बहुत घरात खायचं then तिकडे जाऊन ना मेन जीन्स आणायला जायचं आहे. आणि जर टेस्टी टेस्टी खाऊन घेऊ दे, काय माहीत फिरायला गेल्यावरती भेटेल नाही भेटेल टेस्टी. फिरायला गेल्यावरती लय डेंजर असतं ते मेन्यू, मला आवडत नाही ते. तर जायच्या पहिले ना काही इम्पॉर्टंट गोष्टी घेता जोडीला, यावेळेस नाही विसरणार. सगळ्यात पहिले घेतो माईक, आणि माईक घेतल्यानंतर त्याचा आवाज नीट यासाठी हे तर जरुरी आहे. आणि त्याच्यानंतर ही स्टिक, ट्रायपॉड आहे, सेल्फी स्टिक आहे, दोन्ही आहे. मग मिनी ब्लॉग एडिट करत होतो मी, माझं लक्षच नाही गेला, भरपूर टाइम झाला निघायला. आता चला पटकन निघू दे. तर बघा हा आपला लुक आहे असा असा एकदम पॅक होऊन जातो मी केव्हा पण जाताना. भाई मिनी ब्लॉगसाठी एवढी स्ट्रगल आहे ना, म्हणजे इथं ठेवा फोन, एवढी पुढे येऊन गाडी लावली लगे वापस घ्यायला जा. मेहनत कर रही है लॉन्डी, ठीक आहे. सो पोचलो, गाडी पण लावली. गाडीचं जरा ना सीन वाटतं माहिती आहे का, मध्ये ना डिस्प्ले याचा वाला डिस्प्ले ऑफ होतो, काय माहिती. आम्ही उत्सवमध्ये आलो आज डोसा खायला. आई ह्यो मसाला डोसा केवढा मोठा. मी दीदीच्या बरोबर यायचो, दीदीच्या नंतर आता हिच्या बरोबर आलो. साईज बघा, हातावरनं गेस करा, बहुत बडी साईज आहे. दोघींसाठी इनफ आहे. पुढं पण जाऊन अजून पण गोष्टी खायच्या. मला ना कधी समजत नाही याच्या आतमधल्या साईडवर कसा पोचायचा, कोणीतरी सांगा. पहिले पण खाल्ले, आठ मला बिलकुल आठवत नाही का चव कशी याची. इथला डोसा मस्त असतो, पण ना मी माउथ फ्रेशनर मारला तोंडात, त्याच्या माझी चव गेले जरा. सो इथली टेस्ट तर चांगली वाटली. आता आम्ही चाललो फ्राईज खायला वेगळ्या कॅफेमध्ये. सो मी आता माईक लावून घेतले, कसं मग आस्ती बोलला तरी प्रॉब्लेम नाही. आणि हे जास्त माईकचा आवाज कसा येतो ते चेक करायसाठी यो ब्लॉग चालू केला. आवाज जरासं फाटतं असं वाटतं यार मला. यार याच्यासोबत खायला खरा स्पून नसतो, मला नव्हतं माहिती. त्यावेळी येतात तर बोलतील प्रायव्हसी कसं खायचं बाई, मला कोणी सांगा मला. दुसरा दुसरा.
मला वाटलं नव्हतं एवढं टेस्टी असेल यार. Very tasty. आता ही पक्की हसतं कारण की हिच्या सजेशनवर आल्या ना. आता नाव जोरल. बट यार स्पून का नाही आला? असं कसं खायचं?
मला तर वॉफल खूप आवडला. मी पुन्हा एकदा नक्कीच जाईन तिथे. तुम्हाला पण कुठे दिसला तर नक्की ट्राय करा. आमची इच्छा होती अजून एक घेवायची, पण नको, ऑलरेडी भरपूर झालता.
इथे आलो आणि माहिती पडला का कॅफे लाविया खतम आहे. आता माईक मध्ये ना एकदम व्यवस्थित असा आवाज नाही येत, जसा येईल ऍडजस्ट करून घे, ठीक आहे. सो ट्राय करतो. बघून तर ती कॅफे लावियावालीच वाईब येते मला. पहिला चीज डीप मध्ये चीज डीपला सोडा, आपलं टोमॅटो केचपच बरा. पुरी वाईब तो कॅफे लावियावालीच आहे. बस आता ना प्राइस हाय झाली असं वाटतं आणि नाव चेंज झाली ऑरियानो. थांबा आता हिला पण चाकवताना सांगतो कसं आहे. अच्छा आहे. लाजून लाजून बोलली अच्छा आहे. तुम्ही पण का? अरे कॅमेरा कोणत्या साईडला आहे? गुड. इथे येऊ परत कवा तरी प्रॉपर पोट रिकामा ठेवून. ही कशी प्राइस आहे? हे तर ही बी आहे ना बाबा. तुटली. खरं अंगू एवढा चालल्यानंतर, सॉरी एवढा खाल्ल्यानंतर चालायची हिंमत नाही राहत, बोलायची पण नाही राहिली वाटतं माझी. आता एवढ्या ठक्करपर्यंत चालत जायला लागलं, जाम कंटाळा आली मला. परत एकदा पाणीपुरी खायला आलो. भाई कवरा खाताव, खाऊन फुटू आम्ही तेव्हाच मानू.
पुरी पुरी पाणीपुरी. नाटकं करू नको, खाऊन घे पटकन, मला गाडी चालवायची आहे. उचल.
नीली परी पीली परी कमरे में बंद है.
मुझे नाजिया पसंद है. चलो
नादिया.
मा कसम यावरी मला मला ना म्हणजे खाल्ल्यानंतर ना अलगच सुस्ती येत. त्याच्या मी गोळ्या खाल्ल्या ना सकाळी सर्दी बिर्दीच्या, तर मला गंदी सुस्ती आली. म्हणजे मी गाडी चालवूच शकत नाही, हेल्मेट घालून चालवायचं आहे, कशी चालवेन काय माहिती. हे ब्लीच करायला आजच्या दिवसासाठी थांबलेलं का एकदा भिवंडीला अजून एकदा जाऊन येऊ दे, then आपण ब्लीच करू मस्त. आता भूतबनाची बारी आली. मला ना ज्या दिवशी बाहेर जातो ना मला बिलकुल रूमचं हालत पटत नाही, नुसतं कपडे ना कपडे टाकलेलं असतं बेडवरती. काही नाही, चला आता करू दे काम पच्चीस. मला मेन आहे बाई स्मॉल हेअर्सांना फेसवरती बाई, त्याच्या पायी ब्लीच करतो मी, नाही तर मी नसतो करत.
बाकी काही तेवढं आहे नाही, पण जाऊ दे, त्यांचे पैसा गोल्डन झाले होते, चिरण समजून नाही येत म्हणून. भाई मस्त आता चिल करेन, या ठेवतो काकड्या बिकड्या, चिल मी ड्रिल. उफ झाला, मी ना दहा मिनिटातच काढला, कारण की ना लावला तर नाकाला जरासं म्हणजे झोमला, काय माहिती का, पण झोमला तर बरं जास्त वेळ नाही ठेवत, सो दहा मिनिटानेच काढला. उफ चला आता तो पोस्टवाला लावू दे, बाकी मी आता झाला. आता बघा हीच ती मैत्रीण जिला लास्ट एक मिनी ब्लॉगमध्ये ना पक्का पक्का काही बी काही बी बोलल्या सगळी, हीच आहे ती. तुम्ही ना मी बोलताना ना जरा जरा तरी विचार केला पाहिजे माणसाने का तुम्ही काय बोलता आणि तुम्ही कोणाबद्दल बोलता. ती माझी लास्ट फोर इयर्सपासून बेस्ट फ्रेंड आहे अँड मी काहीतरी बघूनच फ्रेंडशिप केली असेल. मी पागल तर नाही आहो, मला अक्कल कमी असं तर नसेल. एवढं मी एकदम क्लोजने बघितले बाई तिला. दोन वर्ष तर आम्ही कॉलेजमध्ये सेम क्लासमध्ये सेम डिव्हिजनमध्ये होतो, सो न सेम बेंचवर बसायचो. माहीत आहे यार मला ती कशी आहे. बाकी ना बाकी मैत्रिणी आल्या गेल्या, मॅक्सिमम कामापुरती असतात. कॉलेजच्या फ्रेंड्स तर बोलूच नका तुम्ही. एक टायमाला स्कूल फ्रेंड्स ना ते अलग असतात, पण कॉलेज फ्रेंड्स एवढ्या या नसतात काही, जशी ही निघली ना तशा नसतात कॉलेज फ्रेंड्स. सो तुम्ही बोलताना थोडा विचार करा समोर, तुम्ही एवढा फक्त विचार करा, तुम्ही एवढ्या गंद्या कमेंट्स केल्या, सो जर ती व्यक्ती तशी नसेल तर तिचा दोषच नसेल, ती म्हणजे असं तुम्ही ज्या कमेंट्स केल्या त्या ती नाही आहे, मग मग काय कराल तुम्ही? मग तर तुमचं कमेंट्स वाया गेल्या आणि तिला कसं वाटेल का सर मी काय नसताना एवढं हिच्यासाठी करतो, स्टील हिला बघणारी लोकं हिचे हिचे व्लॉग थ्रू मला असं बोलतात. रडली ती. प्लीज असं नका करू, असे कमेंट्स नका करू. मी शांतीत उत्तर देत आहो, पण माझं असं माझे फ्रेंड माझे फॅमिली या दोन गोष्टींपासून लांब नाही बोलायचं त्यांना काही बाई. एक टायमावरती मला आलेला निगेटिव्ह कमेंट्स मी ना बर्दाश्त करेल, बट फॅमिली फ्रेंड्स यांना सोडा यार, यांची काय चुकी नसते बाई. ते माझ्या व्लॉगमध्ये असं येतात, बाकी ते काय त्यांची चुकीच नाही. तुम्ही कशाला असं कमेंट्स करता? आणि अजून पण जाम गोष्टी आहेत, पण तेच आहे, मी नाही बोलत. बस मी एवढं सांगेल का दुसऱ्याला बोलायच्या पहिले विचार करा आणि समोरची व्यक्ती काय अशीच कोणच्यावर पण भरोसा कराल असं तर नाही ना. मी तरी नाही, मला एवढं ट्रस्ट इश्यूज आहे ना, तुम्ही विचार करा, एवढ्या वर्षात फक्त एक फ्रेंड टिकले माझ्याकडं. सो मला किती ट्रस्ट इश्यूज आणि मी किती विचार करून कोणाशी फ्रेंडशिप करत असेल, एवढा तर विचार करा. सिम्पल गोष्ट आहे ना. तुम्हाला माहिती आहे, माझ्या घरातलं माझा भाऊच असा बोलला या कमेंट्स तुमच्या वाचून, तर त्यांना सांग तेवढी तुमची सख्खे चुलती चांगली नसती ना, त्याच्याशी चांगली ती आहे. सो माझी फॅमिली पण तिच्याबद्दल यो विचार ठेवतं ना, ती मुस्लिम आहे म्हणून तुम्ही एवढा आता यो कॉन्टॅक्ट त्याला समजेल ज्याने तिथं कमेंट्स वाचल्या ना, ज्याने त्या कमेंट्स केल्यात. सो माहीत नाही ती लोकं व्लॉग बघतील का नाही ज्यांनी तशा कमेंट्स केल्यात, पण बघत असेल तर प्लीज.